विरारच्या नारंगी फाटा येथील 4 मजली इमारतीचा भाग कोसळला. तिघांचा मृत्यू तर 20 ते 25 जण त्यात जखमी झाले आहेत. विरारच्या नारंगी फाटा येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रामू कंपाऊंडच्या स्वामी समर्थ नगर येथील रमाबाई अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्याचा एक भाग कोसळला असून या 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या म्हणण्यानुसार इमारतीत 20 ते 25 जण अद्याप अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या घटनास्थळी NDRF team आणि वसई विरार शहर महानगरपालिकेची अग्निशमन दलाची टीम रेस्क्यूचे काम करत आहे. आतापर्यंत 9 जणांना रेस्क्यू करून त्यांना रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मलब्यात अडकलेल्या नागरिकांची माहिती मिळावी यासाठी डॉग स्क्वॉड आणण्यात आला आहे आणि त्याद्वारे हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. दरम्यान या इमारतीत जोयल कुटुंबातील एका चिमुरडीचा पहिला वाढदिवस होता. त्यानिमित्त तिचा मित्रपरिवार जमला होता. त्यामुळे या दुर्घटनेत या चिमुरडीचा आणि तिच्या आईचा देखील दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुर्घटनाग्रस्त इमारतीच्या आजूबाजूला दाटीवाटीने चाळी आणि इमारती आहेत. त्यामुळे रेस्क्यूसाठी यंत्रसामग्री पोहोचत नाही. मोठमोठे मलबे काढण्यासाठी JCBही पोहोचू शकत नाही. त्यामुळे हा मलबा बाहेर काढण्यासाठी बऱ्याच अडचणींना सामना करावा लागत आहे. तर ही इमारत 10 वर्षांपूर्वीची असून महापालिकेने ऑडिट करण्याची नोटीस दिली होती, अशी माहिती समोर आली आहे.